तसं भाव पाहिजे. दुसरं आहे कले नरेंद्र. राजाला प्रसन्न करायचं असेल तर कला फार महत्वाची. एक जण आंधळा होता महाराज, मनुष्य आंधळा होता. तो चालत असताना राजाचं राज्य होतं, ते गर्दी होती त्या गावामध्ये, जत्रा होती. आंधळा चालत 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 एक माणूस, एक मागूस एक पोलीस आला, सैनिक आला त्या राजाचा. त्या राजाचा त्या सैनिकाचा धक्का त्या आंधळ्या बाबाला लागला आणि आंधळे बाबा खाली पडले. काय कसे पडले? खाली पडल्याच्या नंतर मग आंधळे बाबांनी सांगितलं, ए सैनिका, का मला लोटतोस? सैनिकाला प्रश्न पडला, अरे हे आंधळ आहे ना, हे मुक्तिधामचं तर नाही. डोळे बंद करून नुसतं असे आंधळेपणा दाखवणारे त्यांना पाहिलं, असं असं करून असं असं करून पाहिलं, खरंच हे आंधळ आहे. मग त्यांना लगेच राजाकडे नेलं. राजाकडे नेलं, राजाला सांगितलं, अहो राजास, हा आंधळा मनुष्य आहे, तरी मी सैनिक आहे यांना सांगितलं. ऐका, मग राजाने सांगितलं, हा आपल्या दरबारात ठेवायच्या लायकीचा आहे, पण मी याची पहिल्यांदा काय घेईल, परीक्षा घेईल. तेव्हा राजाने पहिलं सांगितलं, ऐक, हे दोन मोहर घे. काय घे? दोन मोहर घे, यांच्यातलं खरं आणि खोटं मोहर सांग कोणतं आहे. तो गेला बाजूला, थोडस पाहिलं आणि त्यानंतर राजाला येऊन सांगितलं, याच्यातलं हे खरं मोहर आहे आणि याच्यातलं हे खरं खोट खोटं मोहर आहे. राजाला वाटलं बा खरंच हा सांगतोय. राजाने त्याला पाच रुपये दिले. किती रुपये दिले? पाच रुपये दिले. दुसरा राजाने प्रश्न केला, कारण राजा राजा राजाचा हट्ट, स्त्री हट्ट, बाल हट्ट, कधी काय म्हणते दुसरं, राजाला परत प्रश्न विचारला, का रे या चार मोहर, चार हिरे घे, याच्यातून कोणता हिरा नकली आहे, कोणता हिरा असली सांग. तर थोडस पाहिलं, खासून बिसून पाहिलं, त्याच्यातले तीन हिरे खोटे आणि एक हिरा खरा आहे असं सांगितलं राजाला. राजा खुश झाला. परत त्याला पाच रुपये दिले. राजाने परत प्रश्न विचारला, का हो माझ्या राणीचं कुळ कोणतं तेवढं सांगशाल का मला? काय विचारलं? माझ्या राणीचं कुळ कोणतं आहे तेवढं सांग. ब तो आंधळे बाबा म्हटले, ऐक इथं नाही, तुम्हाला एखाद्या खोलीत येऊन चाल मग सांगतो. राजा नेला, राजाने नेलं, एका खोलीत बसले दोघ जण. आंधळे बाबाने सांगितलं, सांग तुझ्या बायकोला राणीला पाणी आणायला. ती आणली, पाणी आणलं, त्या आंधळे बाबाने ती पाणी पिलं आणि पुन्हा ती निघून गेली. आणि आंधळे बाबा म्हटले, राजा मी सांगू नाही आणि तू ऐकू नाही. राजा म्हटलं, सांगा माझ्या बायकोचं कुळ कोणतं आहे. आंधळे बाबा म्हटले, तुझी बायको राचणारी बाईची मुलगी, नाचणारी बाईची मुलगी. राजाने किचन मध्ये जाऊन विचारलं, का रे तू अशी अशी? तिने लगेच मान खाली घातली. समजलं ही नाचणारी बाईची मुलगी. परत पाच रुपये दिले. कोणाला? आंधळे बाबाला. परत राजाने प्रश्न विचारला, का हो माझं कुळ कोणतं आहे ते सांगा.
काय माझं कुळ कोणतं आहे ते सांगा. तर आंधळे बाबा म्हटले अरे हे तर सोपं आहे, तुझं कुळ कोणतं, तुझे आजोबा पंजोबा काय करीत असतील माहितीये का? तुझे आजोबा पंजोबा भीक मागत असतील असं सांगितलं. परत पाच रुपये दिले. आता राजाला प्रश्न पडला, हे खरं आहे, पण कारणाशिवाय कोणी एक उत्तर सांगू शकत नाही. परत प्रश्न विचारला, का हो तुम्ही कसं काय हे सांगितलं, कसं काय हे सांगितलं, कसं काय ज्ञान तुमच्याकडे आलं सांगा ना. तेव्हा आंधळे म्हटले अरे काही नाही, अंदाज लावायचा फक्त. जेव्हा मी गर्दीतून चाललो होतो, सैनिकांना मला लोटलं ना, मला कळालं लोटालोटीचं काम कोणाचं आहे, सैनिकांचं. आणि एकदा साधा मनुष्याने जर लोटलं, साधा मनुष्याने जर लोटलं तो एक तर उचलेल ना, त्याला उचलेल, पण सैनिक उचलीत नसतात. मग राजा म्हटलं बरं ते जाऊ द्या, मोहर कसं काय ओळखली? आंधळे बाबा म्हटले मी आंधळा जरी असलो तरी कान आहे मला, मी कीर्तनात जातो. मोहरा मोहरा तोची अंगे सूत नजळे ज्याच्या संगे. मी बाजूला जाऊन के, काय केलं माहितीये का, एक सूत घेतला, एक दोरा घेतला, त्या मोहरांना बांधला दोन्ही पण, आणि तो जाळावरती धरला. ऐका, खरी जर मोहर असेल तो मोहरही जळत नाही आणि त्याच्यासोबत तो दोरा देखील जळत नाही. असं ऐकलं राजा म्हटलं हे खरंय. पुढचं कसं काय सांगितलंय, चार हिरे दिले तुम्हाला, त्याच्यात तीन खोटे आणि एक खरा, हे कसं काय सांगितलं? आंधळे बाबा म्हटली ऐक, याचं उत्तर पण मी कीर्तनात ऐक, हिरा ठेविता ऐरणी. ऐका, मी त्या हिऱ्यांना नख लावलं, तीन हिऱ्यांचं एक खपल्या खपल्या निघाला, एक हिऱ्याचा निघाला नाही, समजलं हे त्याचंच आहे. बरं ते जाऊ द्या, माझ्या राणीचं कुळ कसं काय सांगितलं तुम्ही? ते म्हटलं ते तर सोपं आहे. अरे कुलवान घरातली स्त्री परपुरुषासमोर पाणी घेत असताना हळूच येते आणि हळूच जाते. तुझा गिराईक एवढं फास्ट आलं आणि एवढं जोऱ्यात गेलं तर सांगितलं मला कोणत्या कुळातलं ये. दुसरा प्रश्न विचारला, का रे का हो बाबा तुम्ही माझं माझे आजोबा पंजोबा काय करीत असतील हे कसं काय सांगितलं? अरे ते तर सोपं आहे, तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर काय देत होता? पाच रुपये. याच्यावरून ठरवलं मी तू कोण असणार. हा.